नमस्कार. ही जी आहे ही गव्हातील तणनाशक आहे, तुम्ही बघू शकता. आणि समोरच्या साईडला जे आहे ना, अहो का इथं गहू दिसतंय अशा प्रकारे. तर आम्ही याची फवारणी केली बघा आज. बघा हे असं पाठीमागून मग तुम्हाला चित्र दिसत नाही असं. हे अशा प्रकारचा बॉक्स येतो आहे, त्यात दोन पाकिट आहेत, प्राईज बी लिहिलेली आहे. तर बघा ही गहू आहे, गहू हे अशा प्रकारे गहू आहे. कमीत कमी एक पावणे एकर गहू आहे, एक ते पावणे एकर गहू आहे. तर बघा ही तणनाशक वापरलेलं आहे आणि ह्याची फवारणी पण आत्ताच केलेली आहे. तर अशा प्रकारे गहू आहे. ह्या जवळजवळ तीस बत्तीस सारा आहेत. हे असा गहू आलेला आहे. तर ह्याच्यात तणनाशकाचा जरा रिझल्ट चांगला एक नंबर आला तर आम्ही ह्याचा व्हिडिओ काढून तुम्हाला यूट्यूबला पाठवू. या अशा प्रकारे गहू आहे, जवळजवळ दीड दोन महिन्याचा गहू आहे, यात गव्हात उगवलेला आहे असं लहान साईजचं. या अशा प्रकारे या अशा प्रकारे गहू आहे, हे तुम्ही बघू शकता. तर यातनं ती तणनाशकाचा वापर केलेला आहे. तर ह्याचा रिझल्ट आल्यानंतर आम्ही व्हिडिओ काढून अवश्य पाठवू. तरी पण नमस्कार.